मोठी जाऊ पौर्णिमाने अवंतिकाचा हात घट्ट पकडला आणि ओरडली, लावली ना आग? माझ्या आणि माझ्या पतीच्यामध्ये भरले ना विष? आज ते किती दिवसानंतर परत आले आणि तू हे नाटक केलेस. अवंतिकाने हात सोडवून घेत तिला तीक्ष्ण सुरात उत्तर दिले, जे काम तुम्ही माझ्या घरात करत होतात तेच मी केले, मग तुम्हाला वाईट का वाटत आहे? ती डोळ्यांत डोळे घालून बोलली, दिराच्या मागे पुढे फिरणे तुम्हाला खूप आवडायचे ना? आता स्वतःच्या पतीसमोर गोष्ट आली तर त्रास होत आहे. मग पुढे जे काही झाले त्यानंतर पौर्णिमेचे भान हरपले. पूर्ण कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अवंतिका स्वयंपाकघरात उभी होती. पोळ्या लाटण्यासाठी तवा गरम झाला होता, परंतु रागामुळे तिचे हात थरथरत होते, कारण बाहेरून येणाऱ्या हसण्याचे आवाज तिच्या कानात हातोड्यासारखे वाजत होते. अरे भाऊजी, असे नाही, असा फासा टाका. तेवढ्यात विकासचे हसणे घुमले. अरे वहिनी, तुम्ही सुद्धा नामुद्दाम हरत आहात. अवंतिकाने पोळी परतली. मनात कडवटपणा विरघळत गेला. हसण्या खिदळण्यात यांना थकवा येत नाही, पण इथे मी एकटी स्वयंपाकघरात झुंजत आहे आणि त्या तिथे बसून माझ्या पतीसोबत लुडो खेळत आहेत. कोणत्याही कामाशी काही देणे घेणेच नाही. तेवढ्यात तिची सासू मंजुळाजी स्वयंपाकघरात आली. त्यांनी अवंतिकाचा चेहरा ओळखून विचारले, काय झाले सुनबाई? चेहरा का उतरला आहे? अवंतिकाने नजर खाली झुकवली. काही नाही आई, फक्त काम जास्त आहे. मंजुळाजी हलक्या हसल्या. अरे या दोघांचे हसणे ऐकून मन खट्टू झाले का? हे तर नेहमीपासून असेच आहेत. विकासचे आपल्या वहिनीशी खूप पटते. अवंतिकाने धीम्या पण ताणलेल्या स्वरात म्हटले, आई पटते की जास्त पटते? यात फरक असतो. मी तर पत्नी आहे ना? मंजुळाजींनी दचकून पाहिले. ओहो, वाटते नवीन लग्नाचा परिणाम आहे. लग्नाआधी पौर्णिमाच तर विकासची काळजी घ्यायची, पण नाती अचानक थोडीच बदलतात. आता तू आली आहेस तर हळूहळू सर्व ठीक होईल. विकासला सुद्धा हळूहळू तुझी सवय होईल. अवंतिकाचे ओठ मिटले गेले. ती काहीही न बोलता पुन्हा पोळ्या शेकू लागली. संध्याकाळ होताच रोजचे तेच दृश्य असायचे. जसा विकास ऑफिसमधून परत यायचा, दरवाजा उघडताच पौर्णिमेचा आवाज यायचा, अरे भाऊजी आले, थकला असाल, चला आधी चहा प्या. आज तर मी खास तुमच्यासाठी भजी बनवत आहे. विकासने थोड्या संकोचाने म्हटले, अरे वहिनी राहू द्या, अवंतिका बनवेल. तर पौर्णिमाने लगेच स्वयंपाकघराकडे बघून हसत म्हटले, अवंतिका भाऊजींना माझ्या हाताची भजी जास्त आवडतात, तू चहा बनवून घेबजी, मी बनवते. अवंतिकाने आतून जळफळत म्हटले, ठीक आहे दीदी. पण मन ओरडून उठले, आवड नावड काय, मी फक्त नावाची पत्नी आहे का? सुरुवातीला तिने स्वतःला समजावले की कदाचित मी जास्त विचार करत आहे, पण जेव्हा दररोज हेच घडू लागले तेव्हा तिचे हृदय उत्तर देऊ लागले. पण तो दिवस आला जेव्हा विकासची नोकरी गेली. आता पौर्णिमा जणू त्याची सावली बनली. भाऊजी शान डोक्याने विचार करा, काळजी नका करू, नोकरी तर मिळतेच. भाऊजी चला लुडो खेळूया, तुमचे मन हलके होईल. पौर्णिमा असे वागायची की जणू तिलाच विकासची सर्वात जास्त काळजी आहे, त्याच्या पत्नीला नाही.
रात्र गडद होत जायची आणि अवंतिका आपल्या खोलीत बसून घड्याळ पाहत राहायची. अकरा वाजले, बारा वाजले. एक रात्र ती स्वतः चालत पौर्णिमेच्या खोलीच्या दरवाजापर्यंत गेली. विकास, जरा इकडे ये. तर पौर्णिमामध्येच बोलली, अरे अवंतिका, बस, शेवटचा खेळ आहे, ये तू पण बसून जा. पण अवंतिकाचा आवाज कठोर झाला. शेवटचा खेळ दररोज रात्री असतो दीदी, आणि मला खूप जोरात झोप येत आहे. मी हेच सांगायला आले आहे. असे म्हणून ती खोलीत निघून गेली. पण जेव्हा थोड्या वेळाने विकास आला तेव्हा अवंतिका त्याच्यावर तुटून पडली. तिने स्पष्टपणे सांगितले, विकास, आता खूप झाले. पंधरा दिवस झाले आहेत, तू दिवसरात्र वहिनीच्या खोलीत बसलेला असतोस. तुझी पत्नी आहे मी, कोणताही पाहुणा नाही. विकास धुंदावला होता. तू विनाकारण गोष्ट वाढवत आहेस. वहिनी एकटी आहे. भैया बाहेर राहतात तर ती कंटाळलेली असते. मग मी थोडी सोबत दिली तर त्यात काय गुन्हा आहे? अवंतिकाचा आवाज कापला, पण शब्द टोकदार होते. गुन्हा तेव्हा होतो जेव्हा दुसऱ्याच्या हक्काचा वेळ हिरावला जातो. आणि तू काय त्यांचा एकटेपणा दूर करण्याचा ठेका घेतला आहेस का? असं असेल तर आपल्या पतीकडे का नाही जात? अवंतिकाच्या शब्दांनी विकासच्या मनावर असा घाव केला की दुसऱ्या दिवशी विकास लवकर खोलीत आला. पण पुढच्या दिवशी विकास बाहेर जाताच पौर्णिमा अवंतिका समोर उभी राहिली. तू स्वतःला काय समजतेस? तिच्या आवाजात विष होतं. अवंतिका दचकली. का दीदी, मी काय केलं? पौर्णिमेने लगेच बोट उचलले. मला सगळं माहीत आहे. तू माझ्या दिराच्या डोक्यात काय भरलं आहेस? आता त्यांनी माझ्या खोलीत येणं सुद्धा बंद केलं आहे. त्यांनी मला सांगितलं की अवंतिकाला वाईट वाटतं. हे ऐकून अवंतिका थरथरत्या आवाजात म्हणाली, मी फक्त एवढंच म्हटलं की उशिरापर्यंत बसणं ठीक नाही. पौर्णिमा रागात बोलली, वा, तर आता तू आमच्या नात्यांचे वेळापत्रक बनवणार? तेवढ्यात मंजुळाजी आल्या. पौर्णिमा लगेच भावूक होऊन बोलली, आईही माझ्यावर आरोप करत आहे. तुम्हाला माहीत आहे मी दिराला मुलाप्रमाणे मानते. अवंतिकाचा धीर सुटला. आई, माझा असा कोणताही उद्देश नव्हता. मी फक्त एवढंच म्हणत होते की मी सुद्धा पत्नी आहे, मलाही अधिकार आहेत. पौर्णिमेने टोमणा मारला, मग तू सुद्धा माझ्या खोलीत येत जा, तुला कोण रोखतंय? हे ऐकताच अवंतिकाचा आवाज फुटला. मला माझ्या पतीसोबत एकटं बसायचं आहे. ही गोष्ट समजणं इतकं कठीण आहे का? मंजुळाजींनी डोळे वटारून म्हटलं, सून बाई, दिवसभर तर तो घरात असतो. तुला दीर वहिनीचं सोबत बसणं वाईट वाटतं हेच खरं आहे. खोलीत शांतता पसरली. अवंतिका गप्प उभी राहिली. अवंतिका तिची बाजू सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मंजुळाजींच्या कानांपर्यंत तिचा आवाज पोचतच नव्हता. सासूबाईंच्या डोळ्यात आधीच निकाल लिहिला होता की मोठी सून तिच्या जागी बरोबर आहे. आणि वरून पौर्णिमेचे ते तिखे तिरके कटाक्ष, जे प्रत्येक वाक्यासोबत अवंतिकाला अधिक लहान सिद्ध करत होते. मंजुळाजींनी वैतागून म्हटलं, छोटी सूनबाई, प्रत्येक गोष्टीचा बतंगड बनवणं तुझी सवय होत चालली आहे. पौर्णिमेने थंड हास्यासह म्हटलं, छोटी सून आहेस, अजून शिकण्याची वेळ आहे. नाती निभावली जातात, संशय घेतला जात नाही.
तुला काय माहीत माझं आणि दिराच नातं कसं आहे? हे ऐकताच अवंतिकाचे डोळे भरून आले. ती एक शब्दही न बोलता आपल्या खोलीत गेली. दरवाजा बंद करताच तिचा संयम सुटला. ती हुंदके देऊन रडू लागली. असं रडणं ज्यात अपमान, हतबलता आणि राग तिन्ही मिसळलेले होते. काही वेळाने दरवाजा उघडला. विकास आत आला. अवंतिकाला रडताना पाहून त्याचा स्वर मऊ पडला. अरे काय झालं? अशी का रडतेय? अवंतिकाने डोळे पुसले नाहीत, उलट अधिक जोरात वाहू दिले आणि गरजून म्हणाली, हे सर्व तुमच्या वहिनीमुळे होत आहे विकास. विकास दचकला. वहिनीमुळे म्हणजे काय? अवंतिका ओरडली. तिचे शब्द धारदार होते. मी तुम्हाला काहीतरी सांगितलं फक्त तुम्हाला, पण तुम्हाला जाऊन वहिनींना सांगण्याची एवढी काय घाई होती? तुम्हाला कल्पना तरी आहे त्यांनी मला किती सुनावलं आणि त्यांच्यासोबत सासूबाईंनी सुद्धा, जणू मी कोणी गुन्हेगार आहे. इतक्या रात्रीपर्यंत तुमचं तिथे बसणं कसं योग्य असू शकतं? तुमची पत्नी खोलीत तुमची वाट पाहत असते. मलाही माझ्या पतीचा वेळ हवा आहे. हा काही गुन्हा आहे का? विकासच्या भुवया आक्रसल्या. पहिल्यांदा त्याच्या मनात चिडचिड नाही तर राग आला आणि तो सर्व राग पौर्णिमेसाठी होता. ठीक आहे, त्याने कठोर आवाजात म्हटलं, मी वहिनींशी बोलतो. विकास थेट पौर्णिमेच्या खोलीत गेला आणि म्हणाला, वहिनी, तुम्हाला अवंतिकाशी असं बोलण्याची गरज नव्हती. पौर्णिमेने आश्चर्याने पाहिलं, मी काय केलं? विकासने लगेच म्हटलं, तुम्ही तिला चुकीचं ठरवलं तर तिचं म्हणणं पूर्णपणे चुकीचं सुद्धा नाहीये. हे ऐकताच पौर्णिमेचा चेहरा कठोर झाला. अच्छा, तर आता मी चुकीची झाले. म्हणजे आता अवंतिका बरोबर आणि मी चुकीची. मी तुमच्यासाठी काय काय नाही केलं भाऊजी. विकासने दीर्घ श्वास घेतला. मी फक्त एवढंच म्हणतोय की आता माझं लग्न झालं आहे, काही मर्यादा आपोआप येतात. विकासचं हे बोलणं पौर्णिमेच्या छातीत बाणासारखं लागलं. तिला स्पष्ट जाणवलं की तिची जागा आता दुसरी कोणीतरी घेऊ लागली आहे. त्या दिवसापासून विकासने तिच्या खोलीत जाणं जवळपास बंद केलं. पण पौर्णिमा हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. कधी ती स्वयंपाकघरातून आवाज देई, भाऊजी, आज तुमच्यासाठी पराठे बनवत आहे, अगदी तसेच जसे तुम्हाला आवडतात. कधी ताट सजवताना म्हणे, आज तुमची आवडती भाजी बनवली आहे, अवंतिकाची भाजी तर राहू देती, तुम्हाला मानवत नाही. ती अवंतिकाने बनवलेली भाजी न डगमगता एका बाजूला ठेवून देई आणि हसून म्हणे, भाऊजी, तुम्हाला तर माझ्या हातचं जेवण आवडतं ना? विकासला हे सगळं वाईट वाटू लागलं होतं. तो गप्प राहायचा, पण त्याची शांतता आता प्रश्न विचारू लागली होती. आणि अवंतिकाला हे स्पष्ट दिसत होतं की तिची मोठी जाऊबाई तिच्या हक्कावर हळूहळू ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान विकासला नवीन नोकरी मिळाली. घरात आनंदाचे वातावरण होते आणि अवंतिका सुद्धा खूप आनंदी होती. नोकरीच्या पहिल्या दिवशी विकास निघण्यापूर्वी अवंतिका स्वयंपाकघरात वाटीत दही साखर काढत होती. तेवढ्यात पौर्णिमा आली. हे मला दे असं म्हणून तिने वाटी अवंतिकाच्या हातातून घेतली आणि बाहेर गेली. बाहेर पोहोचताच ती उत्साहाने बोलली, भैया, लवकर तोंड उघड. चांगल्या कामाला जाण्यापूर्वी दही साखर खायला हवी. आज तुमचा पहिला दिवस आहे, सगळं खूप चांगलं होईल. मंजुळाजी हे पाहून भावूक झाल्या. पाहिलंस? त्यांनी टोमणा मारला. वहिनीला आपल्या दिराची किती काळजी आहे आणि एक ही महाराणी कशी हात बांधून उभी आहे.
अवंतिका अवाक झाली. तिला स्पष्ट दिसत होतं की पौर्णिमा किती चालाखीने प्रत्येक परिस्थिती आपल्या बाजूने वळवून घेत आहे. रात्री जेव्हा विकास ऑफिसमधून परतला त्यावेळी अवंतिका खोलीत फोनवर बोलत होती आणि तिला विकास आल्याचे समजले नाही. इकडे पौर्णिमेने लगेच पाण्याचा ग्लास दिला. भैया थकला असाल, मी आता तुमच्यासाठी आल्याचा चहा बनवून आणते. फोन ठेवताच अवंतिकाने हसण्याचा आवाज ऐकला. बाहेर आली तर विकासला पाहून चकित झाली. तू इतक्या लवकर? विकासने हसून म्हटलं, पहिला दिवस होता ना, काम लवकर आटोपलं. तेवढ्यात मंजुलाजींचा आवाज घुमला. फोनपासून सवडच मिळत नाही तुला. पती बाहेर बसला आहे आणि तू गप्पा मारत आहेस. बिचारी पौर्णिमा कधी पाणी कधी चहा. तुला तर संसार सांभाळता येतच नाही. स्वतः काळजी घेत नाहीस आणि कोणी दुसरं घेत असेल तर तुला वाईट वाटतं. प्रत्येक शब्द अवंतिकाच्या आत उतरत गेला, जणू जखमेवर मीठ चोळलं असावं. पौर्णिमेची प्रत्येक चाल यशस्वी होत होती आणि अवंतिका आतल्या आत जळत होती. तिकडे दोन आठवड्यांपासून पौर्णिमेचा पती आकाश कामामुळे घरी आला नव्हता. घरात त्याचे नसणे पौर्णिमेला अधिक मोकळीक देत होते. त्या रात्री अवंतिकाला उशिरापर्यंत झोप आली नाही. अंधारात छताकडे बघत तिने मनात ठाम निश्चय केला, खूप झाला आता बस. तिच्या डोळ्यात आता अश्रू नव्हते तर आग होती. या जावेला मी धडा शिकवूनच राहीन. हिला समजून सांगीन की या घरात हिची जी जागा आहे तीच जागा माझी सुद्धा आहे. दररोज तोच प्रकार सुरू होता. पौर्णिमा कोणत्याही प्रकारे अवंतिकाला विकासच्या नजरेत खाली पाडण्याची एकही संधी सोडत नव्हती. कधी स्वयंपाकघरात, कधी जेवणाच्या टेबलावर, तर कधी बोलण्या बोलण्यात. आणि त्याचा परिणाम थेट अवंतिका आणि विकासच्या खोलीपर्यंत पोहोचायचा. इथे दर दुसऱ्या दिवशी भांडण सुरू व्हायचं. एका रात्री विकास चिडून बोलला, अवंतिका, आधी स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडायला शिक, मग इतरांवर बोट उचल. तुला तर हे सुद्धा माहीत नाही की पतीला कधी काय हवं असतं. त्याने दीर्घ श्वास घेऊन पुढे जोडलं, वहिनी मला वर्षांपासून ओळखतात. त्यांना माहीत आहे मला कधी चहा हवा असतो, कधी जेवण आणि कधी शांत राहायचं असतं. तू तर अजून काहीच शिकू शकली नाहीस, वरून वहिनींवर बोट उचलतेस. हे ऐकताच अवंतिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तिचा आवाज थरथरत होता, पण शब्द आतून उकळून बाहेर आले. शिकण्याची संधी तरी कधी दिलीस तू विकास? लग्नानंतर तू मला कधी समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाहीस. तुझा सगळा वेळ तर वहिनीसाठीच असायचा. कधी तू माझ्यासोबत बसून शांतपणे बोलला आहेस का? दोन महिने झाले आहेत आणि तू आतापर्यंत सर्वात जास्त वेळ वहिनीच्या खोलीत घालवला आहेस. आपल्या खोलीत तर तू फक्त झोपण्यासाठी येतोस. आपण दोघं कधी कुठे बाहेरही जाऊ शकलो नाही, फिरायला जाण्याची तर गोष्टच सोडा. आपण निघण्यापूर्वी वहिनी तयार होऊन उभी असते आणि जर ती स्वतः आली नाही तर तुझी आई म्हणते, पौर्णिमा, तू काय घरात बसून कंटाळलीस तू, पण यांच्यासोबत जा. इतकं बोलता बोलता रागाने तिचे डोळे लाल झाले. आणि तुझी वहिनी इतकी निर्लज्ज आहे की लगेच आपल्यासोबत चालती होते. त्यांनी आपल्याला कधी एकटं सोडलंच कधी होतं जेणेकरून मी तुला समजून घेऊ शकले असते? सांगा, हेच लग्न असतं? यावेळी विकासकडे उत्तर नव्हतं. हे एक कडवट सत्य होतं जे अवंतिकाने रागाने आपल्या हक्कासाठी सांगितलं होतं. त्या रात्री विकासला नीट झोप लागली ना अवंतिकाची डोळा लागला.
दुसऱ्या दिवशी सकाळी मंजुळाजींनी सांगितलं की विकासचा मोठा भाऊ आकाश काही दिवसांची सुट्टी घेऊन येत आहे. हे ऐकताच अवंतिकाचं डोकं वेगाने चालू लागलं. तिच्या आत आता रडणारी सून नाही, तर विचार करणारी पत्नी जागी झाली होती. संध्याकाळपर्यंत आकाश घरी आला. अवंतिकाने मंजुळाजींनी विचारून आकाशच्या आवडीचे विविध पदार्थ बनवले. स्वयंपाकघराचा सुवास पूर्ण घरात पसरला. जेव्हा सगळे जेवायला बसले तेव्हा अवंतिका मुद्दाम आकाशजवळ जाऊन वाढू लागली. घ्या भैया, ती हसून म्हणाली, हे तुमच्या आवडीचं बनवलं आहे, जरा चाखून सांगा. ती बोलताना नजर वळवून पौर्णिमेकडे बघत होती. पौर्णिमा चकित झाली, हे सगळं तू कधी बनवलं? अवंतिकाने आरामात उत्तर दिलं, अरे वहिनी, जेव्हा तुम्ही आणि विकास लुडो खेळत होता ना तेव्हाच हे सगळं आईना विचारून बनवलं आहे आणि भैयाच्या आवडीचं आहे. आकाशने हे ऐकलं तेव्हा त्याने पहिल्यांदा पौर्णिमेकडे तिरक्या नजरेने पाहिलं. त्याच्या नजरेत स्पष्ट लिहिलं होतं की हे सगळं तर पौर्णिमेने विचार करायला हवा होता. त्याच्या डोळ्यातील भाषा समजून पौर्णिमा खजील झाली. तिच्या चेहऱ्यावर लगेच खोटं हसू आलं. रात्री सर्वजण बसून गप्पा मारत होते तेव्हा आकाश म्हणाला, मला कॉफी पिण्याची इच्छा होत आहे, पौर्णिमा जरा कॉफी बनवून दे. पौर्णिमा उठण्यापूर्वीच अवंतिका बोलली, अरे वहिनी, तुम्ही तर दररोज यावेळी विकाससोबत लुडो खेळताना? जा तुम्ही लुडो खेळा, भैयासाठी कॉफी मी बनवून देते. हे ऐकून मंजुळाजी समजून गेल्या की हे सगळं काय चाललं आहे. अवंतिका तेच करत आहे जे पौर्णिमेने केलं होतं. आणि आकाश? त्याच्या चेहऱ्यावर तर राग स्पष्ट दिसत होता. तो गप्प उठला आणि आपल्या खोलीत निघून गेला. पौर्णिमा सुद्धा घाबरून त्याच्या मागे मागे गेली. पण खोलीत जाताच आकाश संतापला. हे सगळं मी काय ऐकतोय पौर्णिमा? त्याचा आवाज कठोर होता. मी तुला आधीही सांगितलं होतं की दिरासोबत इतकी मस्करी आणि थट्टा मस्करी ठीक नाही. पत्नी आल्यानंतरही तुला तुझी मर्यादा समजली नाही. स्पष्ट दिसत आहे की अवंतिकाला किती वाईट वाटतंय. त्याने बोट उंचावून म्हटलं, तुला जरा तरी कल्पना आहे का की या वागणुकीमुळे काय होऊ शकतं? आता पौर्णिमेकडे कोणतंही उत्तर नव्हतं. पुढच्याच क्षणी ती रागाने स्वयंपाकघरात गेली आणि तिने अवंतिकाचा हात ओढला आणि दात ओठ खात बोलली, लावली ना आग माझ्या आणि माझ्या पतीच्या मध्ये? भरलं ना विष? आज ते किती दिवसांनंतर परत आले आणि तू हे नाटक केलंस. अवंतिकाने हात सोडवून घेत त्याच तिखट स्वरात उत्तर दिलं, जे काम तुम्ही माझ्या संसारात करत होतात तेच मी केलं. मग तुम्हाला वाईट का वाटतंय? ती डोळ्यात डोळे घालून बोलली, दिराच्या मागे मागे फिरणं तुम्हाला आवडायचं ना? आता आपल्या पतीसमोर गोष्ट आली तर त्रास होतोय? तिचा आवाज अजून धारदार झाला. तुम्ही माझ्या पतीच्या कानात भरलं की मी चांगली पत्नी नाहीये. मी सुद्धा तेच केलं. याला म्हणतात जशास तसे जाऊबाई. एका क्षणासाठी थांबून तिने स्पष्ट सांगितलं, जी आग तुम्ही माझ्या संसारात लावत होता ती आता तुमच्या घरापर्यंत पोहोचली आहे. जर आपला संसार वाचवायचा असेल तर माझ्या संसारापासून लांब राहा. मागे उभ्या असलेल्या मंजुळजी हे सगळं ऐकत होत्या. अवंतिकाने त्यांच्याकडे पाहून म्हटलं, आई, तुम्हाला तर खूप आवडायचं ना की दीर वहिनी किती मस्करी करतात. आता तुम्ही गप का आहात? मंजुळाजींनी जड आवाजात फक्त एवढंच म्हटलं, मोठी सूनबाई कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो आणि त्याचा परिणाम कधी ना कधी होतोच. इतकं बोलून ते आपल्या खोलीत गेल्या. त्यांचे शब्द स्पष्ट सांगत होते की आज अवंतिका चुकीची नव्हती. पौर्णिमा रागाने पाय आपटत आकाशसोबत निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलावर आकाशने असा निर्णय ऐकवला की सर्वजण चकित झाले. त्याने स्पष्ट स्वरात म्हटलं, पौर्णिमा, तुझं सामान पॅक कर. आता तू माझ्यासोबत चालत आहेस. तूही माझ्यासोबत तिथेच राहशील, कारण मला जेवणाची अडचण होते. पौर्णिमा अवाक राहिली. मंजुळाजी सुद्धा काही क्षण गप्प झाल्या. मग दीर्घ श्वास घेऊन बोलल्या, मला दोघांच्या जीवनात सुख शांती हवी आहे. जर अशा प्रकारे शांती राहत असेल तर हेच योग्य आहे. पौर्णिमा हात चोळत राहिली. आपल्या धीरजावेच आनंदी जीवन तिला कधीच सहन झालं नाही. ज्याला तिने तोडण्याचा प्रयत्न केला तीच आग तिच्या स्वतःच्या घरात लागली. आणि अवंतिका, तिने समजूतदारपणे असा वार केला की समोरच्याला सावरताही आलं नाही आणि तिचं कामही झालं. पौर्णिमेच्या जाण्यानंतर अवंतिकाने सुटकेचा निश्वास टाकला. जेव्हा आकाशने पौर्णिमेला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय सुनावला तेव्हा पौर्णिमा पूर्णपणे खचली. तिला जाणीव झाली की तिने रचलेलं जाळं आता तिच्याच गळ्याभोवती अडकलं आहे. पौर्णिमा रडत रडत आपल्या खोलीत सामान भरू लागली. तेवढ्यात अवंतिका तिथे आली. पौर्णिमेला वाटलं की आता अवंतिका टोमणे मारणार, पण अवंतिका शांतपणे तिच्याजवळ बसली आणि म्हणाली, वहिनी, मला तुम्हाला या घरातून बाहेर काढायचं नव्हतं. मला फक्त माझा हक्क हवा होता. दीरवहिनीचं नातं पवित्र असतं, पण त्या नात्याने पतीपत्नीच्या नात्यात अडथळा आणणं चुकीचं आहे. आज तुम्ही तुमच्या पतीपासून लांब जाण्याच्या भीतीने रडताय. मग विचार करा, गेल्या दोन महिन्यांपासून मी माझ्या पतीसोबत असूनही त्यांच्या वेळेसाठी किती रडले असेन. पौर्णिमेचे डोळे उघडले. तिला तिची चूक उमजली. तिने अवंतिकाचे हात धरले आणि माफी मागितली. जेव्हा आकाश बाहेर जाण्यासाठी तयार झाला तेव्हा अवंतिकानेच त्याला अडवलं. अवंतिका म्हणाली, भैया, वहिनींना आता आपली चूक समजली आहे. घराचं घरपण सर्वांनी एकत्र राहण्यातच आहे. वहिनींना दुसरी संधी देऊन पहा. आकाशने अवंतिकाच्या मोठ्या मनाचं कौतुक केलं आणि आपला निर्णय बदलला. विकासलाही स्वतःच्या वागण्याची लाज वाटली. त्याने अवंतिकाची माफी मागितली आणि वचन दिलं की आता तो प्रत्येक नातं मर्यादेत राहूनच निभावेल. मंजुळाजींच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्या दिवशी पौर्णिमेने स्वतःच्या हाताने साध्या वरणाभाताचा स्वयंपाक केला, पण त्या जेवणात जो गोडवा होता तो यापूर्वी कधीच नव्हता. कडू आठवणी विसरून आता घरात खऱ्या अर्थाने सुखाची पहाट झाली होती. आपल्याला काही महत्वाचे बोध मिळतात. मर्यादांचे पालन. नाती कितीही रक्ताची किंवा जवळची असली तरी लग्नानंतर प्रत्येक नात्यात एक ठराविक मर्यादा असणे आवश्यक आहे. जशास तसे जेव्हा कोणी तुमच्या संसारात विनाकारण ढवळाढवळ करते तेव्हा कधीकधी त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणे गरजेचे असते. समजूतदारपणा. अवंतिकाने आरडाओरडा करण्यापेक्षा हुशारीने परिस्थिती हाताळली आणि आपल्या पतीला व सासूला वास्तवाची जाणीव करून दिली. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.